नमस्कार नमस्कार, हाय हॅलो, कशा आहात सर्व? तर आज आपल्या शेतात आलेले पाहुणे. पाहुणे म्हणजे कोण? आपल्या घरी जे आलेले आहे तर दादा आलेला आहे, संतोष दादा आहे आणि मनीषाताई पण आलेले आहे. तर बोरं वेचणं चालू आहे शेतातनी सर्व. आहे का बोरं सापडत आहे का बा काही आमच्या शेतातनी?
खाली आहे बा बोर खाली पड.
तर अशी बोर आहे, मोटारी आहे थोडी. सापडले काही बोरं?
आयता माल पाहिजे म्हणते, आयता माल पाहिजे.
सापडले का?
येस ना हो.
अरे काय हे बोरं? अरे बोरेल किती बोरं आहे पण काहीच नाही चोरायला.
टाका टाका.
तुम्ही काढा बरं का सर्व, काढा सर्व. खालीच का कशात टाका ना ते.
हम्म.
अरे गोड असले तर खा, आंबट असले तर फेकून द्या.
हम्म. हा हा.
म्हणजे एवढे आंबट आहे काय?
मग काय काय आंबट आहे, काय किडेले.
अच्छा,
पा कसे मस्त बोर आहे, असं पाहिजे मग बसून खाणार. पा कसे बोर आणून टाकता माझ्या पुढं, खाय म्हणता.
हो.
तुला येसता येत नाही काय?
तर बघा असं शेतात आलेले आणि बोरं खाणं चालू आहे. तुला गोड लागत आहे का बघा बोरं?
गोड आहे मस्त.
पाहिजे पण मग आयता माल मागू राहिली ना जागेवर.
अच्छा, अरे बा
हा
मग काय झालं मग आणून दिलं तर?
असं असते पाहुणे
हा
आणून दिलं तर काय झालं मग?
पाहुणे आले तर.
तुमच्या लेकाला, तुमचा लेक खाली उतरतो का?
आयते मग नाही काय?
नाही ना, म्हणून तर घेऊन बसले बापा.
ए, झाड आहे, झाडावर धर जरा.
हा म्हणजे थोडी चिटकून आली पाहिजे मी झाडावरती.
ऋदू ऋदू बोर खात आहे का बा? तुला गोड लागत आहे का?
हा मग, हा मग
काय
काय कसं
हाय कर सगळं, हाय कर.
अरे आंबट लागते कोर. कसं आहे?
हा
आंबट आहे म्हणते बाबा.
किती बोर लागले बापा, पाय बरं.
तर बोर आलेलं आहे आणि तूरच्या शेंगा पण तोडायला आलेल्या शेतात नाही.
पुढे शेंगा आहे तुरीले सारा खाली.
कमी आता थोडं किडन खाल्लेलं आहे थोडं.
खाल्ला सर, खाल्ला सगळा सांबराय ना.
हा ना,
काय म्हणता इकडे रोई?
रुई म्हणतात आमच्या इकडं, सांबार म्हणतात बघा.
रोई आमच्याकडे सांबर म्हणता. सांबराने तूर खाऊन घेतली शेंडे शेंडे. आता नवीन बार मस्त आला पण.
नवीन बार आलेला आता, बदली आले, बादल पण आलेले आहे का?
आता नवीन चांगला आला पाहिजे आता.
आता राहू दे ना, हा बारकी काय मग
आता काय बदली ना येऊ देते का नाही तर?
काय तिला आता एरी डबल तरी शेंगाय लागतील काही ना काही. आता एरी पालाच आहे सगळा आहे ना.
नाही फुलंच आहे सर्व, तर सध्या घ्यायला फुलं बार जे आलेले आहेत तर हाताखाली ते समजून घ्यायचे आणि जे फुलं आहे ते नंतर घ्यायचे त्याचा बार.
हा हा
कारण आले तर आले येत महिना, कारण असं जर बदली जर आली अशी जे आहे ते पण येत नाही, फुलं पण येत नाही.
जमते ना. नाही बदली ना आता उलटे फुलं जास्त येतील. बदली आली ना, बदली आली की तूर फुटते, तुला फुलं जास्त येतील.
असं आहे का?
पण फवारा मारणं पण बा डबल.
हो
हा नाही तर पाय आता फुलं किती लागू राहिले, मस्त फुलं लागू राहिले. शेंगा तर लागल्या नाही आठ लोक <laughs> खाऊन घेतल्या
फुल लागत आहे. पहिल्या शेंगा लागल्या तर खाऊन घेतल्या सर्व सांबार रोयानं.
रोयान खाऊन घेतल्या त्याच्या शेंगा.
हो
आणा बा त्या.
चला बोरं वगैरे कशी चालू आहे आता?
बोरी झाडं बरेच वाढेल आहे.
आते बोरा आणा त्या.
पहिलीच बोर आहे कारण आणखी दोन तीन बोरी आहे, दोन तीन बोरीचे बोरं जमा
हा
मी आम्हाला हेच आवडलं, मी हेच खातो आता.
करणं आपल्याला.
गोडचं घे.
काय गोळा बोर, बोरं गोड आहे काय काकाला सांग. गोड आहे म्हणा. गोड आहे काय?
असे
गोड आहे का बोर?
हा म्हण ना.
हा हो
हाव.
हो म्हटलं बा, हाय रे हाय रे हाय.
रे बा हाव म्हणते रे बा. <laughs> पॅन्ट उचल, पॅन्ट उचल.
अरे सापडत आहे काही?
काय ठेवली ना ती?
काहून
काही नाही का? चला संपले वाटते, कारण जास्त काही बोरं नाही, कच्चेच आहे सर्व.
तर जेवढे पिकतील तेवढे चांगले लागते. काही बारीक काही जाडे असे करून पूर्ण जमा करणार आहे.
इकत जाण बोर बोर रे.
बोरं नाही पुरत बा इकायला.
नाही?
जात नाही.
नाही घेत नाही कारण घेत असतील ना?
नाही नाही, काय घेत नाही. प्रत्येक आता एक ग्रामीण भागात सर्व खेडेपाडे आसपासचे.
हा,
आमच्याकडे काय नाही रे बोरं.
आमच्याकडे एवढा लागतच नाही आता तुम्ही आपाप छोटे छोटे.
नाही, आमच्या इकडे खूप आहे. आमच्या प्रत्येक शेतात एक बोर दिसणार.
आता या ना आत्या.
आता चौकून जर बघितलं ना तर 5-6 बोरी दिसणारच आहे या शेतात.
हो.
इथं एक आहे, समोर एक आहे, आणखी तिकडं त्या धुऱ्यावर पण एक आहे, तिकडं एक आहे.
हं.
बोरीच बोरी आहे.
हो, प्रत्येकाच्या शेतातनी धुऱ्यावर एक ना एक दोन बोरीच आहे.
राती येणं पडत असेल मग तुम्हाला राखायला राती की राखायचं काम नाही मग?
हां, तूर का राख्याचं आता काय, आले तर आलं, रात्रभर कोण थांबणार आहे, एवढं काही नाही ना तूर.
तूर तूर हा नाही.
जर खूप चांगली असते तर एखाद्या गळी ठेवला असता किंवा आपण आलो असतो, पण एवढी काही खास तूर नाही आहे.
हा, ते आता जे आहे ते तर खाऊन घेतलं जाईल थोडंफार.
हो, जे आले ते खायला पहिलेच पाहिजे होतं.
पण आता कधी फुटली समजा चांगली तर आता पाया तिची लय चांगल्या कधी शेंगा लागल्या तर
हो, शेंगा लागले तर लाईनच लागणार चांगलं.
हे हे झाड कशाचं हे?
आहे की नाही?
मग रखवाली करणं चांगलं याची. आता अशा प्रकारचे सर्व काट्या वगैरे टाकणार मंदा मंदात रस्ते रस्ते जे जे जनावर येतात तिथून.
हा, ते काही काटे गिटे जात नाही ते.
हो नाही तर फरक पडते ना.
हा, शेता बुजल्या तेवढा फरक पडते म्हणा.
हो, कारण येताना येत ना त्याला असेच जर काट्या टाकल्या तर.
हम्म.
बोला बोला बोला,
का म्हण का? काका.
काका म्हटलं रे बाबा. पाय कालच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं आपल्याला.
काय? काका मामा म्हणायचं बेटा, मामा काय म्हणशी?
काका भेटलं का? आता रुद्रानं तर उत्तर दिलेलं आहे, रुद्रानं उत्तर दिलेलं आहे, पण आता सांगितलेलं आहे.
हे पाय ऐक ऐक, काय म्हणशील बेटा? ए हा हे बा, बा, हा, काय म्हणशील बेटा?
तुमचं कमेंट आणखी आलेलं नाही कालच्या व्हिडिओचे.
मन बरं पा कालच्या व्हिडिओची सांग विचार.
कालच्या व्हिडिओचे कमेंट सांगा पटापट.
मामा.
अरे आता चेंज केलं का तू म्हटलं म्हणून?
हा, काय म्हणशील बेटा? काय म्हणशील?
मामा.
हा मामा.
काका. तर पाहिलं आपण आता लोक खालच्या शेतात होतो, म्हणजे कोरडवाहू शेतात, आणि आता गव्हाच्या शेतात आलेला आपण वरच्या वरात नाही. तर असा गहू पेरलेला आहे, याला 3 पाणी झालेलं आहे, समजा उंब्यावर आलेलं आहे 3-4 पाण्यामध्ये. तर ते पाहिल्याप्रमाणे असा गहू आहे, हा गहू पेरलेला आहे. याला जवळपास झालेला आहे 1 ते 1.5 महिना, 1.5 महिना झालेला गव्हाला. आणि याला 4-5 झालेले जवळपास. म्हणजे गव्हाचे उंबे लागले आहे का?
गव्हाचे ओंबे बी लागले रे भाऊ.
उंबे टाकत आहे चांगला का?
अजून पालक ना उलटावर नाही.
कर्दळा गहू आहे, दाट झालेला चांगला. हे असा गहू आलेला आहे. तर असा हा नवीन गहू आहे, म्हणजे याला 7-8 दिवस झालेले आहे पेरून. आणि हा नेमकेच कसं पहिले हा काढला आपण, कारण की पाणी पुरते का नाही त्याच्या हिशोबानं पहिले हा याला पाणी झालेलं आहे आणि 1-1.5 महिना झाला या गव्हाला. आणि आता हे गहू पेरलेला आहे. हा गहू म्हणजे एकदम बारीक आहे, कारण याला 2 पाणी झालेलं आहे.
पूर्ण नवीनच आहे. दोन बॅगा गहू आहे इकडचा आणि हा एक बॅग आहे, तीन बॅग. आणि समोरचा दिसत तो हरभरा आहे. तर हरभरा तर बघा, हे बघा, मनीषा ताई थकलेले आहे, सर्वजण बसलेले आहे आता, म्हणजे बोरं खाऊन, शेंगा तोडून सर्व थकलेले आहे, उन्हानं ताना लागलेला आहे आणि रुद्र झोपलेला आहे, थकला बिचारा तोही.
दाजी गेले पाणी आणायला.
ते झालं तिकडं. पाहता विहिरीचं पाणी आणायला.
विहिरीचं पाणी आणायला. झोप.
पहा, रुद्र झोपलेला आहे, थकलेला आहे. का आता झाला, टाईमही झाला आमचं, जवळपास आम्हाला निघायचं आहे आता, आहे ना, घरीच जाणं आपल्याला, कारण इथून जाऊन हो, पाणी पिऊन दाखवू.
पाणी पिऊन झोपू आता.
ऊन चमकत आहे.
आणा बा लवकर पाणी. तडीच घागर ठेवेल त्याने.
आणणार आहे, आणणार आहे. हे बघा, गाडी वगैरे ठेवलेली आहे.
तरी झाडाखाली घागर आहे ना.
अशीच साधी खोपडी केलेली आहे ही. बाज वगैरे सर्व आहे. तर याचं म्हणणं होतं सर्वांचं की बस शेतात नाही, शेत पाहायचं होतं, शेत बघितलं आहे ना आता कसं असते तर, कारण थकलेलं आहे त्यांना आत्ताच पाहिलं आपण. हे असं शेत आहे आमचं. तुम्हाला कसं वाटते कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, फॉलो करा. तर हे सांगतात आपल्याला की आपलं जे टूर झालेला आहे वावरातला, तर बाहेर तर काही गेलो नाही आम्ही, डायरेक्ट शेतातच आलो. चला शेंगा बोरा घ्यायचे होते, तर सांगून द्या एक वेळेस तुम्हाला आमचं शेत कसं वाटलं तर.
सांगा बाबा
शेतलं काय पाण्यावर तर अगदी मस्त आहे, मोठा आहे एकदम, पाहिजे तेवढं.
हा, पाहिजे तेवढं. हरभरा दाखवायला, हरभरा खायला आणला नाही त्याला, हरभरा दाखवायला आणला आपल्याला.
त्याला त्याला टाइम आहे अजून आता.
आहे का त्याच्यामध्ये अजून?
काय
मग असं सांगता की आरामाने या म्हणून, जर हरभरा येऊ द्या, काय येऊ द्या, गव्हाचा हुरडा खायला भेटला असता. आज ओंब्याच लागल्या.
मग थांबतात लोक का नाही म्हणते.
मग आता का 15 दिवस आहे सर?
हा, की नाही?
घर आपलंच आहे, पाहुणे तुम्ही आपले आहे, आपले पाहुणे थांबू शकतात.
हरभरे खाऊन जा म्हणा.
हा, हरभरा खाऊन जा, हरभरा सोबत घेऊन जा लागेल तर काढीस तर.
इच्छा आहे तर हरभरे खाऊन जाय, गहू खाऊन जाय.
काय बापा.
होते तयार राय मग 2 महिन्याची, 2 महिन्यात तयार होते.
<laughs>
आहे की नाही? मग त्याच्याशिवाय काय
बर.
2 महिने.
आता पर्याय?
बोरं शेंगा सध्याचे जे आहे अवेलेबल ते तर भेटले आपल्याला.
हा.
आता हरभरा गहू राहिला तर हरभरा गव्हाचा सीझन याच आहे.
हा, डबलचा टूर.
हा बा, डबल.
आता उंबे भाजायला येतील आणि हरभरा सोबतच येईल,
हा, सोबत येईल.
हा, दोन्ही एकत्र येते.
दोन्ही होतील.
चला मग आता येऊ मग हरभरा खायले.
हो,
आता आमच्याकडून परत काही वाट नाही लगेच, आहे की नाही?
तर झालेलं आपलं इथंच संपलेलं आहे का सर?
हा. हा,
कारण बसलेल्या सर्व थंडीगार झालेल्या आहे, थकलेल्या सर्व व्हिडिओ काढून फिरून.
थंडी का झाली हिंडून हिंडून. आता एका ठिकाणी येऊन बसले.
बरं बरं,
चला म्हणलं जरा आराम करा.
चला.
चला.
बाय करा इकडं सर्वजण
<laughs>
चला, बाय.
तुमच्या हातानं.
बाय, चला आता घरी.
चला
चला निघायचं आहे आपल्याला घरी, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला घराकडे आता तुम्ही. हा.
चला.